आपण तंत्रज्ञानाच्या युगात जगत आहोत. तंत्रज्ञानासोबतच जगात महान असलेल्या आपल्या संस्कृतीचं रक्षण करणं गरजेचं आहे. यासोबतच संस्कृतीचं आचरण करून हा ठेवा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे, असं मत आचार्य राजरत्न सुरीश्वरजी महाराज यांनी व्यक्त केलं. गुजरी इथल्या श्री संभवनाथ जैन श्वेतांबर मंदिरात सुरू असलेल्या चातुर्मासानिमित्त आयोजित प्रवचनादरम्यान ते बोलत होते.
Kolhapur आतील गुजरी इथल्या श्री संभवनाथ जैन श्वेतांबर मंदिर ट्रस्टमध्ये चातुर्मासानिमित्त विविध धार्मिक उपक्रम सुरू आहेत. त्यामध्ये आचार्य राजरत्न सुरीश्वरजी महाराज यांच्यासोबत पन्यास पर्व राजवल्लभ विजयजी महाराज, साध्वीजी सौम्य वदनाश्रीजी यांच्या दर्शनाचा, मार्गदर्शनाचा आणि प्रवचनाचा श्रावक श्राविकांना लाभ होतोय. आज पर्युषण महापर्व पूर्णाहुतीनिमित्त आचार्य राजरत्न सुरीश्वरजी महाराज यांचं प्रवचन झालं. सद्यस्थिती समाजाचं स्वरूप बदललंय, अन्याय, अत्याचार, सूड भावना वाढीला लागली आहे. त्यापासून दूर राहून भगवान महावीर ऋषभदेवांचा संदेश जतन करणं गरजेचं आहे. अहिंसा तत्वाचं पालन करतानाच भारतीय महान संस्कृती आणि जैन धर्माच्या तत्वांचा श्रावक श्राविकांनी अंगीकार करावा, असं आवाहन आचार्य राजरत्न सुरीश्वरजी महाराज यांनी केलं. पर्युषण महापर्वानिमित्त 123 श्रावक श्राविकांनी 45 दिवसांचे उपवास केले. त्यातील 36 दिवस फक्त पाणी पिऊन हे उपवास केले होते. पूर्णाहुतीनिमित्त गुरुभक्त राजपरिवाराच्या वतीनं झालेल्या प्रसादाचा शुभारंभ आचार्य राजरत्न सुरीश्वरजी महाराज, पन्यास पर्व राजवल्लभ विजयजी महाराज, साध्वीजी सौम्य वदनाश्रीजी यांच्यासह मंदिर ट्रस्टच्या मान्यवरांच्या हस्ते झालं.